Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
रिक्षा चालकाच्या मुलांनी घडवला इतिहास. महाराष्ट्र राज्यात MPSC मध्ये ओबीसीतून प्रथम. राहुल निमसे यांची कौतुकास्पद कामगिरी. शहापूर तालुक्यातील उंबरखांड गावातील सुपुत्र राहुल केशव निमसे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवत ओबीसी प्रवर्गातून राज्यात प्रथम येण्याचा मान मिळवला. नुकताच म्हणजे 11 फेब्रुवारी रोजी या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. त्यात राहुलने आपल्या अथक मेहनतीच्या जोरावर सुयश संपादन केलं. राहुलचे वडील केशव निमसे हे गेल्या 26 वर्षापासून रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करतात. रात्रंदिवस मेहनत करून त्यांनी अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत मुलांना शिक्षण व चांगले संस्कार दिले. मुलाच्या शिक्षणासाठी पैसे पुरवले. राहुलने सतत 14 ते 16 तास अभ्यास करून आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केलं. कठीण परिश्रम, योग्य अभ्यास पद्धती आणि आत्मविश्वासाच्या जोरावर त्यांनी हा यशाचा टप्पा गाठला. त्याने अनेक अडचणीवर मात केली, मात्र कधीही हार मानली नाही. त्याने अभ्यासाच्या प्रत्येक टप्प्यावर आत्मसंयम आणि सातत्य ठेवत आपली तयारी मजबूत केली. MPSC परीक्षेसाठी आवश्यक असलेला सखोल अभ्यास, सराव चाचण्या आणि स्मार्ट स्टडी प्लॅन यांचा योग्य समन्वय साधून त्याने आपलं ध्येय गाठलं. राहुल निमसे यांच्या या ऐतिहासिक यशामुळे शहापूर तालुक्यात तसेच त्यांच्या गावी उंबरखांडमध्ये आनंद व्यक्त होतोय. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन राहुलचं कौतुक केलं. शहापूर तालुक्यातील 6 विद्यार्थ्यांनी चांगलं यश संपादन केल्यानं राहुलसह सर्वच विद्यार्थ्यांचं तालुक्यात कौतुक होत आहे. यश संपादन केल्यानंतर राहुल निमसे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की MPSC परीक्षा कठीण असली तरी सातत्य ठेवल्यानं यश मिळतं.
Breaking News मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज शहापूर तालुक्याला हेवा वाटेल, चांगल्या पद्धतीने अभिमान वाटेल अशी एक घटना घडलेली आहे. आत्ताच MPSC म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा रिझल्ट समोर आलेला आहे आणि त्याच्यामध्ये शहापूर तालुक्यातील उंबरखांड गावचे सुपुत्र राहुल केशव निमसे यांनी OBC प्रवर्गातून पूर्णपणे महाराष्ट्र राज्यभरातून प्रथम क्रमांक त्यांचा आलेला आहे. आज आपण त्यांच्याकडे आलेलो आहोत की आता आपली वाटचाल कशी असणार आहे, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की पुढील वाटचाल कशी असणार आहे आणि यासाठी तुम्ही कशा पद्धतीने प्रयत्न केले. ते हे यश मिळाले, कसं वाटतंय?
नमस्कार सर, मला आज खूप छान वाटतंय. 11 तारखेला, 11 फेब्रुवारीला माझा निकाल जाहीर झाला रात्री 8 वाजता.
त्याच्यामध्ये माझी कर सहाय्यक, याच्यामध्ये कर सहाय्यक तसेच महसूल सहाय्यक या दोन्ही पदांवर निवड झालेली आहे आणि मी OBC महाराष्ट्रामध्ये OBC general प्रवर्गातून राज्यामध्ये पहिला आलेलो आहे. आज मला हे जे यश मिळालं आहे हे माझं वैयक्तिक यश नसून माझ्या पूर्ण कुटुंबाचं, माझे आईवडील, मामा मामी आणि माझी आजी या सर्वांचं मिळून पूर्ण कौटुंबिक यश हे आहे. आणि आज म्हणजे MPSCमध्ये प्रयत्न केला तर यश मिळतंच असं मला वाटतं. आणि मी 2021पासनं यासाठी प्रयत्न करत होतो आणि शेवटी आज मला यश मिळालेलं आहे.
काय म्हणा, एवढं मोठं यश मिळवलं, आता तू थांबणार आहे की पुढील आणखीन उद्दिष्ट काय असणार आहे?
सर, माझं पुढे आता म्हणजे MPSCमध्ये आता माझी गट क मध्ये निवड झालेली आहे, पण माझं उद्दिष्ट आता गट अ आणि गट ब यांच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
रिक्षा चालवत अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून मुलांना चांगले संस्कार दिले.
आपल्यासोबत राहुल निमसेचे वडील देखील आहेत. त्याने खूप स्ट्रगल करत रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह केला आणि त्यामध्ये राहुलला घडवलं त्यांनी. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय वाटतंय ते. तर काय वाटतं तुम्हाला?
हा सर, याच्याबद्दल फार अभिमान वाटतो का माझ्या मुलाला एवढं मोठं यश संपादन केलं आहे. आज मी रिक्षा चालवली, आज आज मला 30 वर्ष रिक्षा चालवतो आहे, पण माझं एकच ध्येय होतं का माझा मुलगा जवळजवळ जेणेकरून का ऑफिसर व्हावा, याच्यासाठी मी भरपूर प्रयत्न केलं, भरपूर जिद्द बाळगली आम्ही दोघांनी, माझ्या घरवाल्यांनीसुद्धा भरपूर त्याला सहकार्य केलं. याच्याबद्दल मला फार अभिमान वाटतो, म्हणजे माझा मुलगा झाल्याबद्दल फार अभिमान वाटतो. आज आमचा उंबरखांड गावात माझं नाव निघलं, जिल्ह्यात, तालुक्यात याचं फार म्हणजे अगदी भरभरून येतं का एवढं यश मिळवलं माझ्या मुलाने का अगदी भरपूरच काही माझ्या कुटुंबासाठी अगदी त्यांनी प्रयत्न केला आणि माझा मुलगा MPSC pass झाला, याच्याबद्दल फार फार अभिमान वाटतो.
Breaking News मराठीसाठी कॅमेरामॅन मयूर कितपनसह मी वसंत पानसरे, शहापूर.